पैसा गेलेला नाही मला वाटतं त्यातले तीन तीन कोटी दोन दोन कोटी उचललेले हे पडसे दाखवायला आले तीन कोटी कागद नाही पथर नाही जामीन नाही कोणाच्या सुरक्षितेसाठी जमिनीवर बोजा नाही आणि तीन कोटी हॅलो तीन कोटी घेऊन टाका हा भाजीपालाच आहे तीन कोटी देऊन टाका दोन कोटी देऊन टाका अशा पद्धतीचे तुम्हाला सांगतो हे जे प्रकार या मतदारसंघामध्ये झाले परळी तालुक्यामध्ये झाले त्याचा हा फटका आणि जवळपास वीस हजार लोकांचे पैसे याच्यामध्ये अडकलेले आहे अडीचशे कोटी रुपयाला वीस हजार काहीच नाही म्हणजे प्रत्येक माणसाचे पैसे किती गुंतले फार मोठे पैसे गुंतलेले हे पैसे मिळाले पाहिजे ठीक आहे कोणी म्हणतं राज्याचा प्रश्न नाही केंद्राचा प्रश्न आहे परंतु जॉईंट रजिस्ट्रार राज्याचा याच्यामध्ये इन्वॉल्व्ह केल्या गेल्याला के पाठीमागे एका कायद्यामुळे त्याच्यानंतर राज्याचे सहकार मंत्री यांना भेटून आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननी अजितदादा यांच्या पुढं मी हा प्रश्न मांडला होता तर दादा म्हणले आपण या प्रश्नावरती बैठक लावू परंतु ती बैठक लागली नाही पुढं हे अधिवेशनाच्या नंतर त्यांनाही वेळ मिळाला नाही मी दोन चार वेळा वेळ मागितली मिळाली नाही त्यांच्या अडचणीमुळे मिळाली परंतु मी <coughs> या आठवड्यात या आठवड्यातही था नेमकं काय आहे की कॅबिनेट होईल का नाही माहिती नाही पण जर कॅबिनेट जरी नाही झाली तरी महाशिवरात्रीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी मी स्वतः अजितदादांकडे जाईन ते म्हणालेले की आपल्याला बैठक लावून आणि एक संतोष देशमुख म्हणून हे आपल्याकडं उपसचिव आहे सहकारोग त्यांच्याशी मी चर्चा केली या प्रश्नाच्या बाबतीत काय करावं लागेल तर त्यांनी मला एक जंत्री दाखवली एक दोन तीन चार त्याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री वित्त आणि सहकार मंत्री आणि ह्या सगळ्याची केंद्रीय रजिस्टार बरोबर अगोदर बैठक लावली केंद्रीय केंद्रीय रजिस्ट्रार साहेबांच्या बरोबर बैठक लावून हे आकडेवारी हे सगळं आणि काही बाबतीमध्ये एम पी डी ए लावा लागेल तुमच्या या केसमध्ये सुद्धा एमपीडीए लावावं लागेल एमपीडीए लावला का यांच्या प्रॉपर्ट्या जप्त मग तीनशे कोटीपैकी जेवढं शंभर कोटीचे होते पन्नास कोटीच्या प्रॉपर्टी होतील कोणाच्या काय होतील तेवढं जप्त करून त्याचा निलाव करून सगळ्यात अगोदर कोणाचे पाच हजार आहेत कोणाचे दहा हजार आहेत पंचवीस हजार आहेत तीस हजार आहेत त्यांचे सगळ्यांचे अगोदर पैसे द्यायचे आणि बाकीचे पैसे शारदा फंड घोटाळा झाला होता बघा पश्चिम बंगालमध्ये त्याचासुद्धा मार्ग काढला गेला होता तशी आपली रक्कम पाच हजार कोटी रुपयापर्यंतची आहे त्याच्यामध्ये सगळ्यात छोटा ठेवीदार जो आहे त्याचे पैसे दिले पाहिजेत कारण हे ठेवीमध्ये पैसे अडकल्यामुळं मुलीचं वाढतं वय थांबवता येत था नाही मुलीचं वाढतं वय थांबवता येत था नाही तिचं लग्न वेळेवर करावं लागतं मुलींचे लग्न अडचणीत आले अनेकांचे घर बांधकामाचं स्वप्न अधुरं झालं माझ्या लेखराबाळांचं शिक्षण कसं होईल हा प्रश्न त्यांच्या आव असून उभा राहिलेला आहे म्हणून या बाबीमध्ये मार्ग काढण्यासाठी आणि ती तुमची राजस्थानी मल्टीस्टेट जिजाऊ मास आहेत त्याच्यानंतर सायरा शुभ कल्याण शुभ कल्याण आरोपी हो त्या अजून हो होय त्याच्यानंतर ज्ञानराजा तर तीन हजार सातशे जे पाच हजार कोटी त्यातले तीन हजार सातशे कोटी तर एकट्या ज्ञानराजामध्ये आणि तेराशे कोटी बाकी सगळ्यांच्या याच्यामध्ये तेराशे कोटी पैकी तीनशे कोटीचा वाटा आपला आहे त्याच्यामुळं याच्यामध्ये मार्ग काढावा हो लागेल राज्य सरकार केंद्र सरकार मी लगेच निघेल असा मी काही थातूरमातूर शब्द तुम्हाला देणार नाही परंतु याच्यातला मार्ग काढावाच लागेल कारण शेतकरी म्हणजे लोकांची छोटा व्यापारी असेल आमचे रिटायरमेंटचे रिटायर लोक याच्यामध्ये जास्त येतात या त्याचं कारण असं आहे की दोन रुप दोन टक्के किंवा तीन टक्क्याचं जर लालच दाखवलं तर मग आमचे ज्येष्ठ नागरिक म्हणतात फटाफटा इकडेच आला कारण महिन्याला मा माल जरा जास्त मिळतोय अशा पद्धतीचे आशेवर लोकांनी राजस्थानी मल्टिस्टेटमध्ये पैसे ठेवले तेव्हा या सगळ्या लोकांचे पैसे कसे मिळतील याला कसा मार्ग काढायचा हे राज्य सरकार आणि केंद्र सरकारपर्यंत आपण जाऊ सचिन फार चांगला पोरगा आहे जाधव सर इथं आहे केशव आहे आ, चांगला निर्भीड आहे आमचा केशव न घाबरणारा केशव आहे जाणार बर का आणि घाबरायचं काय पण आलं एवढे लोक आले हे काही कमी लोक आले हे फडके दाखवणाऱ्यांना म्हणावं इथे येऊन बघा लोक किती बस तुमचेच पर्यंतचे लोक आहेत अरे बाबा हे काही योग्य नाही राजस्थानीचा तेवीस टक्के इंटरेस्ट दाखवला होता का बाबू तेवीस टक्के तेरा टक्के तेरा टक्के ठीके हे बावीस पॉइंट पन्नास टक्के वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळं असे ज्यादा रक्ताय उदा बोलाव म्हणजे प्रॉलोबन काय दाखवावं तेरा टक्क्याचं ऐकलं चौदा टक्क्याचं ऐकलं सोळा टक्क्याचं ऐकलं पण साडे बावीस टक्क्याचं म्हणजे बावीस पॉईंट पन्नास टक्क्याचं पहिल्यांदा ऐकतोय हे आसणे आश्वासन दिली आणि विनाकारण पैसे लोकांचे ह्या लोकांनी बुडवली अरे माझ्यासारख्या माणसाला कोणाचे दहा हजार रुपये जर अंगावर असले तर तुम्हाला सांगतो रात्रभर झोप येत नाही याचे दहा हजार फवा देऊन टाकेन असं वाटतं मी सुद्धा पाचव्या आमचा माझा तालुका दूध संघ आहे जवळजवळ दीड लाख लिटर दूध आहे तीन पाच आणि तेवीस तीन तेरा आणि तेवीस या तीन तारखेला आम्ही पेमेंट करतो शेतकऱ्याला पेमेंट ठेवित नाही तीनची चार जरी झाली तरी रात्रभर झोप येत नाही अरे बापरे शेतकऱ्यांचं पेमेंट आपण केलं नाही कसं काय पेमेंट नाही झालं चार तारखेला झालंच पाहिजे इतक्या व्यवहारामध्ये चोख राहावला तसं इथले जे आता जे राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी सतरा अठरा संचालक सुद्धा मला वाटतं त्यांचेच असतील अठरा संचालकांनी सुद्धा बादली भर पाणी आणावं आणि बुडबुडा बंद होऊस तर वर काढूच नाही <laughs> तुम्ही कशाला लोकांचे पैसे घेतले बादली भरत नाही पाहून बादली आणायची फुल घ्यावा आणि पूर्ण बुडवावा आणि जेव्हा बुडबुडा बंद होईल तेव्हा मुावं हा पैसे मागायला गेले तरी बी लपून बसतात छपून बस अरे काय तुमचे जिंदगानी कशासाठी तुम्ही हे केलं आणि बीड जिल्ह्याच्याच वाट्याला हे का नेमकं ह्याचा लढा उभारावा लागेल आपण लढा देऊ कुठल्याही पातळीवर लढू राज्य सरकार केंद्र सरकार रिझर्व बँक ऑफ इंडियापर्यंत जाऊ आणि काहीही करू लोकांचे पैसे कसे प्राप्त होतील तुम्ही फक्त जाधव साहेब हे काम करा एमपीडीएचा प्रस्ताव लवकर पाठवा आपले राज्याचे मुख्यमंत्री असे खतरनाक आहे एमपीडीए गेला की वाजून टाकते त्या बीडच्या त्या ना माझ्याच पात्रावर वाजवलं माझ्याच पात्रावर एमपीडीए लगेच आणि त्यांच्या पुढच्या प्रॉपर्टी इकणार होते ते लगेच स्टॉप केल्या हे जे जेवढे बी डायरेक्टर आहेत यांचे नातेवाईक यांचे गोतेवाईक सगळ्यांचं गोळा करा काय काय आहे आणि लगेच एमपीडीएचा प्रस्ताव तिकडं पाठवू आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडून त्याच्यावर सही घेऊ म्हणजे यांच्या प्रॉपर्ट्या आधी सीज करून टाकू प्रॉपर्ट्या सीज केल्या धंदे पाणी बंद झाले कि मग ह्याला मंत्र्यांला का लोकांचे पैसे द्यायला तर वेळ प्रसंगी आपण केंद्र सरकारपर्यंत जाऊ योग्य तो मार्ग काढू आणि या ठेवेदारांना दिलासा देऊ एवढंच विनम्रपणे या ठिकाणी सांगतो आणि एवढ्या अडचणीत सुद्धा अचानकपणे कारण मी रात्री दहा वाजता सांगितलं जवळ है ना रात्री दहाला फोन केला नंतर त्यांनी सचिनला केला असेल मी सचिन या मुलाचं खरोखरच कौतुक करतो त्याचं वय फार लहान आहे त्याचा फार मोठा वय द्यायचा नाही परंतु पीडितांचं दुःखितांचं हे जे काम त्याने हाती घेतलं आहे त्याला शंभर टक्के यश कसं मिळेल यासाठी मी त्याच्याबरोबर उभा राहील आणि तुमच्या सगळ्यांच्या बरोबरही उभा राहील एवढंच नाम्रपणे सांगतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र